पुण्यातील कल्याणी नगर येथे अल्पवयीन मुलानं दारूच्या नशेत दोघांना चिरडल्याच्या घटनेवरून सुरू असलेला गदारोळ अद्यापही शमलेला नाही. या भीषण अपघाताच्या स्मृती ताज्या असतानाच पुण्यात पुन्हा असाच एक अपघात घडला असून त्यासाठीच एक अल्पवयीन मुलगा जबाबदार आहे. सकाळी व्यायामासाठी बाहेर पडलेल्या मुलांना एका टँकरनं चिरडलाय. पुण्यातील वानवडी येथे हा भीषण अपघात घडलाय. धक्कादायक गोष्ट म्हणजे हा टँकर अवघ्या पंधरा वर्षाचा मुलगा चालवत असल्याची माहिती समोर आली आहे. या घटनेमध्ये काही मुलं जखमी झाली असून एका दुचाकीवरील महिला देखील जखमी झाली आहे. आज शनिवारी सकाळी साडेसहा वाजण्याच्या सुमारास हा अपघात घडल्याचं समजतंय. या अपघातानंतर संतप्त नागरिकांनी हा टँकर अडवून धरला असून चालकाला पकडून ठेवले. अतिशय अवजड टँकर अवघ्या पंधरा वर्षाच्या मुलाच्या ताब्यात देण्यात आल्याचा गंभीर प्रकार समोर आल्याने खळबळ उडाली आहे. नागरिकांनी या अल्पवयीन मुलाला पकडून पोलिसांच्या ताब्यात दिलंय. सैफ पठाण असं या टँकर चालकाचं नाव असून तो अवघ्या पंधरा वर्षाचा आहे. त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. तसेच या प्रकरणाचा अधिक तपासासाठी पोलिसांनी तो टँकरही ताब्यात घेतलाय. या टँकरचा मूळ मालक महेंद्र बोराटे याला देखील पोलीस चौकशीसाठी बोलावणार आहेत. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून अधिक तपास सुरू आहे. मिळालेल्या माहितीनुसार कुस्ती प्रशिक्षक संतोष ढुमे आणि त्यांची पत्नी हे दुचाकीवरून जात होते, तर त्यांच्या तालमीत शिकणाऱ्या काही मुली व्यायामासाठी रस्त्यावरून धावत होत्या. टँकरची दुचाकीला धडक बसताच त्यांची पत्नी दुचाकीवरून उडून थेट समोर रस्त्यावर पडली, तर टँकर खाली दोन मुली आल्या. स्वतः ढुमे यांनी या मुलींना बाहेर काढले. अपघातातील जखमींवर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत.